तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आहे आपण कॅम्पिंगसाठी, पण आजची कॅम्पिंग जरा वेगळी असणार आहे, कारण आपण टेंट वगैरे नाही लावणार. तिकडे जाऊन आपण काहीतरी आपल्याला राहण्यासाठी जागा बनवू एक, आणि अशीच भन्नाट नाईट कॅम्पिंग करू. तर आपल्यासोबत आहे ना भरपूर दिवसांनी कैलास आहे कॅम्पिंगमध्ये, आणि बरेच जणांच्या कमेंट असतात काय कैलास कुठे आहे, कैलासला घेऊन जा कॅम्पिंगला. तर आज भेटलाय तो साठी, तर आज आपण जाऊ कॅम्पिंगसाठी. मजा येणार आहे. निघूया इथून, आपल्या वांद्रे गावातून आपण निघालोय. चला पुढे जाऊ, आपल्याला चांगल्या जागी कॅम्पिंग करायचं जाऊन. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. सर चला जाऊया पटापट. आणि आता मित्रांनो पोहोचलो आपण का कैलासच्या घरी. म्हणजे आपण काय वस्तू विसरलेलो त्या वस्तू आपण घेऊन जाऊ इथून. कोयती वगैरे किंवा इतर साहित्य लागणार आपण इथून घेऊन जाऊ. आणि इकडे लहान मुलं आहेत ना, गणपती बनवतात हे बघा. तेव्हा म्हणजे आम्ही सुद्धा असे लहान असायचो ना, तेव्हा असे मातीचे गणपती वगैरे बनवायचो सुट्टीच्या टायमामध्ये. तर तेच पोरं आहेत ना इकडे गणपती बनवत आहेत बघा. पण असा गणपती वगैरे आम्ही बनवायचो, म्हणजे पोहायला पण आम्हाला भेटायचा. तर ती एक मजाच वेगळी असते, तर ती एक मजाच वेगळी होती. आणि ते दिवस आता आठवले. हे बघा. हो, तुझं नाव काय?
हा राज.
तुझं नाव? राज. हो, तुझा? कार्तिक. हो, तुझा काय?
आरुष.
आरुष. हो, तुझा?
अनिकेत.
अनिकेत. ते बघा मस्त असे आहे ना गणपती लाडू वगैरे बनवतात बघा इकडे. इकडे गणपती तयार झालेत, तिकडे गणपती मस्त बनवलेत बघा पोरांनी.
हम्म.
लाडू भरपूर बनवले पोरांनी. चला बाय. बापरे, भरपूर खुबे काढलेत. आणि आपले हॉलातले खूप आहे.
वाढले ते.
कधी आताच गेलेत काय?
हो.
बाबांनी निवटून आणला नाही. कधी किती वाजता गेलेले आहेत?
तरी ना मी सगळे न्याहारी खाऊन घेतो.
हो काय, सकाळी नऊ दहा वाजता.
हो, दहा दहा अकरा वाजले.
हम्म. आणि एवढे खुबे भेटले म्हणजे अर्धी पिशवी भरली ती.
हे बघा गरा बारीकलेच आहेत पण असे मोठले आहेत.
कैलास तिकडे बसलाय जेवायला कोपऱ्यात. आणि घरे बघा.
दे का पाहून दे.
गोळा काय रे? गोडा गोडा आहे ना.
हो का? घर आहे का देवांचं ते खपतात ना हो.
म्हणजे आपल्या घराच्या समोर फणस आहे ना, ती भरपूरच आले, तर त्यातलाच एक फणस आणलेला इथे खाण्यासाठी. म्हणजे पूर्ण म्हणजे आता फणस आहे ना पूर्ण ओलगले, म्हणजे थोडेफार आहेत त्याच्यावरती फणस. ते फणस एक काढून आणलेला, एक दोन फणस आणलेले, तर मस्त निघाले एकदम. कापा फणस आहे, त्याच्यामुळे खायला पण मस्त लागतात. आणि अशा जे घरामध्ये राहण्याची जी मजा असते ना मित्रांनो, तो भरपूर मजा असते. म्हणजे पहिले दिवस आठवतात जेव्हा आम्ही लहान असायचो, तेव्हा पण एवढी आपली घरं एकदम चांगली नसायची. म्हणजे त्या तशा घरामध्ये राहण्यात एक वेगळी मजा असते. म्हणजे पैशाने आपल्याला सुख विकत नाही घेता येत ना, तो आपल्या अशा घरांमध्ये सुख भेटतो ना, जबरदस्त मजा वाटते. जाऊया, कैलास तिकडे निघून तयार झालाय हा बघा, तर इकडून निघूया पटापट आपण. अशा ठिकाणी लावायला पाहिजे. ओके, तुला आपली झोपडी बघायची आहे तुला. आपल्या जागी पोहोचलोय आपण, भंडाऱ्याच्या जागी. नदी आहे बघा, आणि इकडे आहे ना नदी आहे बघा बाजूला. तर इथेच आपल्याला कॅम्पिंग करायचं आहे. म्हणजे आज टेंट नाही आलाय, आपण काहीतरी बनवू इथे झोपडी वगैरे. तर आपण इथेच राहणार आहोत, मस्त जेवण सुद्धा बनवणार आहोत इथे, मजा येणार आहे. तर बघा वातावरण एकदम भारी वाटतोय. तर चला त्याच्या अगोदर भरपूर टाइम झाला यायलाच, तर पटापट आहे ना आपण झोपडी बनवूया चला. आणि त्या झाडावरती आहेत ना लाल कलरची फळं आहेत, ती कसली आहेत ती नेमकं माहिती नाही, कैलासला पण नाही माहिती. तर तुम्हाला माहिती असतील तर नक्की सांगा ही कुठली फळं आहेत ती. एकदम दिसायला तर एकदम भारी वाटतात, कोकम सारखी वाटतात काहीतरी. तर आजची आपली राहण्याची जागा आहे ना मित्रांनो, आपण असा इथे बनवणार आहोत. आतमध्ये इकडे राहायला बनवू. आणि हे जांभळाची झाडं वगैरे आहेत ना, ती तशीच ठेवायची आहेत आपल्याला. इथून एंट्री करायची आहे आणि तिकडे आपल्याला कापड वगैरे लावायचं आहे.
इकडे असं वरती कापड लावलाय म्हणजे पाऊस पडू शकणार नाही आणि खाली मस्त आपल्याला झोपायला जागा पण आहे ना कैलास. तर अशा पद्धतीने आज आपण जुगाड केलाय इथे कॅम्पिंगचा. त्यांचा रॉड आहे ना तो तुटलाय म्हणून काहीतरी असा जुगाड केलाय मस्त, पण एकदम सेफ राहू याच्यामध्ये. किती पण पाऊस आला ना तरी पाऊस पडणार नाही, एवढा तरी आपण सेफ राहू त्याच्यामध्ये. आणि चूल वगैरे पण आपल्या आरामात पेटू शकतो याच्यामध्ये. इकडे आपल्याला झोपायसाठी जागा पण राहील. त्यामध्ये आहे ना अशी दोन माणसं आरामात, इकडे कैलास इकडे मी, आणि वरती आहे ना एकदम सेफ आहो आपण, म्हणजे किती पण पाऊस आला तरी आपण भिजू शकणार नाही याच्यामध्ये. हा असा जुगाड आहे पण मस्त ना.
जबरदस्त झालाय तर.
तिकडे पुढे पण आहे ना स्लोप आहे, त्याच्यामुळे पावसाची झड वगैरे मारणार नाही इकडून. आणि शक्यतो पाऊस ह्या साईडून येत नाही, पाऊस आला तर इकडून येतो, नाहीतर वरच्या साईडून येतो. म्हणजे पाऊस येतोय त्याच्या अगोदर आपण फाशी आसमान दाखवतो. आला जोरात पाऊस, चल नाही तर भिजू.
इथपर्यंत पडतोय पाऊस. या भागात पडतोय म्हणजे तिकडं अजून सेफ आहे जागा.
हम्म सेफ आहे जागा, तिकडे आपण चुलीला वगैरे ठेवू. इकडे आहे मीठ आणि इकडे आहे मसाला. आणि कैलासने आंबा आणलेला बघा, या खाऊ. या टायमात पण नॉर्मल कच्चा आंबा, हापूस आंबा आहे ना.
हापूस आहे. आंबट लागतंय.
हम्म आणि बहुतेक झाली संध्याकाळ, म्हणजे साडेसहा वाजले. आणि इकडे आपण चूल वगैरे पेटवून घेऊ, चहा बनवूया. कैलास तिकडे गाडी आणलेत पगोल्या आज टाकायला रात्रीची. तर पगोले आणि ट्रॅप आणलेत. मग त्या ट्रॅपमध्ये आहे ना मित्रांनो, आम्हाला जेवढा जेव्हा पण टाकलेत ना खेकडे कमी भेटलेत, पण त्याच्यामध्ये कासव भरपूर भेटतात. तर त्याच्यामुळे आपण गाडी पण आणलेत आणि कैलास तिकडे गाड्यांची तयारी करतोय. पण इकडे आपली चूल तयार आहे, चूल मस्तपैकी पेटवूया, चहा वगैरे बनवू. बरोबर आहेत ना गाड्या बांधून घे त्यांना. ह्या ट्रॅपमध्ये काहीतरी खेकडे भेटलेले पण कमी भेटलेले. आणि ह्या ट्रॅपमध्ये आहेत ना कासव वगैरे भरपूर अडकतात त्याच्यामध्ये, खेकडे जास्त येत नाही पण कासव भरपूर अडकतात. तर बघूया आज ट्राय करून, आज खेकडे भेटले तर लय बरं होईल याच्यामध्ये, नाहीतर आपण गाडी पण आणलेत, त्या गाड्यांमधून आपण खेकडे पकडू. कैलास काय ते रस्सी कमी पडते, काहीतरी जुगाड करतोय वाटतं. हा
हो.
चहा पावडर मस्त टाकू, धुवून घेऊ. चहामध्ये आहे ना मस्त आला टाकूया. चहाला मस्त उकालाला चहा पिऊन घेऊ, कारण चहाची तलप आली संध्याकाळी. इकडे चहा मस्त आल्याची चहा या पियाला. कैलासला चहा नको, आपण पिऊया, कारण भरपूर मस्त वाटतो अशा वातावरणात चहा वगैरे प्यायला, लय भारी. पाहिजे असली तर घ्या, हाय तिथं. ह्या रस्ता लगेच सुटतील ना, आरामात खायला लागतील. आज आरामाने जवळ टाकायला लागेल आपल्याला. तर इथे काय आयडिया आहे कैलास कशी पेटवतो बघूया. इस्तो आपली म्हणजे प्रत्येकाची इस्तो वगैरे पेटवायची एक वेगळी पद्धत असते. खाली आहे ना भरपूर वालाव आहे, तेव्हा आपण तिकडे खाली खाली सागाचा पान लावलाय, त्याच्यावरती आपण काटक्या रचू आतमध्ये बारीक. जर इस्तो पेटवायची असेल ना असं जंगला साईडला, तर पहिले बारीक काट्या पेटवायला लागतात. म्हणजे जाडी फाटी लावली ना तर पटकन जळत नाही, पण बारीक काट्या लगेच जळतात. बाकीच्या पिशव्या एकदम परफेक्ट पेटत नाही, पण काली पिशवी असली ना तर लगेच पेटते. इस्तो पेटली, एका काडीत पेटवलं ना कैलासने.
एका काडी
हलू कोणा टाकायला.
नको.
ह्या साईडला बनवण्यासाठी मित्रांनो आपण आणला एक कलीची फेटा.
गरम करतो नाही, ह्या खालच्या पेक्षा ह्या गरम करते नंतर आपल्याला.
आपण ह्याला मस्त साफ करून घेऊ पहिला. दोघांना संपल ना एवढा, संपल तेवढा खाऊ, रात्रभर राहायचं आपल्याला.
ओके, मग पिलूया थोडाफार, जास्त नाही पिलायचं आहे. ओके, घरगुती मसाला त्याला मस्त मॅरिनेट करायसाठी आपण ठेवू. घरगुती मसाला, आपला चिकन मसाला, चिकन एव्हरेस्ट मसाला तो पण आपण त्यात मिक्स करू. मीठ, ओके, दिसतो पेटू.
लिंबूचा पाणी दे पेटू.
हम्म, मस्त इकडे बघा आपण असा मसाला वगैरे लावून घेतलाय मस्त की त्याच्यामध्ये होऊन घेऊ. एक शिग आपली तयार झाली.
हा हा.
ह्याच्यात ठेवते. पूर्ण संध्याकाळ झाली, आता कालोख झाला, म्हणजे गाडी टाकायचा मित्रांनो टाइम झाला, गाडी टाकायला पाहिजे. आणि तर ही आपली दुसरी शिग आहे, इधर काय ओके, मस्त इकडे कलेजी होते दुरटला. टिटिवऱ्यांचा गोंगाट बघा, म्हणजे टिटिवरी का अशी ओरडते माहिती आहे, जेव्हा डुकरं किंवा माणूस तिथे जवळ आला तर असे टिटिवऱ्या वगैरे उठतात. तर काही ना काही कुठला तरी प्राणी किंवा माणूस तिथे आला असेल. भरपूर ओरडत आहेत. जगायलाच
हो.
ही आपली झोपायची जागा आहे इकडे एक साईडला. चादर वगैरे आणली अंगावरती आपल्याला. मस्त बाजूचा वातावरण, पाऊस थांबलाय फक्त. आणि इकडे आपले कलेजे होत आहेत. जास्त ओरडतात रे टिटुरे.
हम्म.
डुकरं आले असतील तिथं ना शेतामध्ये, डुकरं आले असतील तिकडे.
डुकर आले असतील.
हम्म, नुसतं भरपूर झाले. आला रिचार्ज. झाली झाली होईल गरम असत नाही ना,
गरम.
झालं ना एक सरी काय कुठले तरी. मस्त इकडे खाऊन घेऊ गरम गरम. लिंबू पण पील वरती मस्त वाटेल ना.
हम्म.
ओके, तर या मित्रांनो खायला.
सीख आपण तिकडे निकाऱ्यावरती ठेवू नॉर्मल अशी, तोपर्यंत होईल ना ही क पाहिजे अशी. इकडे झाले. या मित्रांनो खायला बघूया कसा झाला. हम्म जबरदस्त. ओके या खाऊया पहिला कलेजी. हम्म तर या मित्रांनो खायला. मित्रांनो खायला पाव आणि कलेजी फेटा जबरदस्त झालं रे.
मस्त झालं.
कलेजी फेटा झालेला ना, सॉलिडच झालेला. खाऊन घेतला पोटभर, अर्धा ठेवलाय थोडा, नंतर भूक लागली आपल्याला तेव्हा, नंतर जर भूक लागली तर थोडाफार आपण ठेवलाय. आणि इकडे कैलास अजून खातोय बघा, कैलास खातोय अजून कलेजी फेटा. तर पटकन आहे ना खाल्ल्यानंतर आपण जाऊ गाडी टाकायला, म्हणजे आता टाइम झाला परफेक्ट, चिंबोऱ्या भेटतील गाड्याला. इकडे आहेत ना आपण दोन सिलेंडर ट्रॅप तयार केलेत आणि इकडे गाडे घास वगैरे बांधून एकदम तयार झालेत. तर जाऊया, निघूया ना कैलास?
हो
चला जाऊया. इकडे आहेत गाडे, तिकडे आहेत ट्रॅप. बघूया किती खेकडे लागतायत. चॉईस करू, गाडी टाकू इथं. हे बघा जबरदस्त जागा आहे, एकदम जबरदस्त जागा आहे. इथं आपण गाडी टाकू दोन तरी. जड गाडा पाहिजे आपल्याला. हा ट्रॅप आहे ना एकदा आपण पालवू, त्याच्यानंतर डायरेक्ट सकाळी पालवू. सकाळी कारण का माहिती आहे, याच्यामध्ये खेकडे जर आले तरी अडकून राहतील, त्याच्यामुळे आपण सकाळी पालवू. चला बोल सर, तेवढ्या लांब नाही पाडला तरी चालेल. पहिला गाडा उचलू, गाडा उचलू या.
तर चला मित्रांनो, गाडी टाकून कंटाळलो, म्हणजे गाड्याला चिंबोरी आपल्याला काही नाही भेटल्या. बघू नंतर पालवणी करू परत. गाडी टाकून ठेवलेत, सकाळपर्यंत ट्रॅप वगैरे तसेच ठेवू. शेवटचा ट्रॅप सुद्धा उचलला पण एक पण खेकडी नाही आज. काय असेल काय माहिती नाही, खेकड्यांचा काहीतरी असेल आज. तर मित्रांनो शेवटचा ट्रॅप उचलला, ह्या ट्रॅपमध्ये पण खेकडी नाही मिळाली आणि घरून कॉल आला त्याच्यामुळे जायला लागतोय. नाही तर भरपूर मजा आलेली, मला आता खेकडे वगैरे पण भेटतील, पण अचानक घरी जायला लागतोय. आणि कैलास पण आहे ना इकडे नाराज झाला, म्हणजे भरपूर प्लॅन ठेव केलेला आम्ही का रात्रभर आपण खेकडे वगैरे पकडू. भरपूर तयारीमध्ये आलेलो, गाडे पगोले वगैरे सगळं घेऊनच आलेलो, ट्रॅप वगैरे. तर अचानक आपल्याला घरी जावं लागतंय, तर अर्धवट कॅम्पिंग सोडून. तर चला मित्रांनो चाललो घरी. तर ही व्हिडिओ स्टॉप करू, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.